एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस. सोनं किती होत्यात सांगितलं होतं की नाही? एकशे वीस. हा, एकशे दहा एकशे वीस एकशे वीसच झाले की बरोबर. व्यवस्थित मॅनेजमेंट. एकशे वीसच झाले. तू काय करतेस? तू काय डोक्याला उगीच काय शॉट लावू नको माझ्या. शॉट एकशे वीस झाले म्हणजे एकशे वीस झाले, बरोबर होणारच तेवढे ते. तू काय तू काय रील कुठली काय टाकू नको, तुला फॉलो करणारी माहिती आहे, नंतर तू वाजत बसशील. काय झालं ग? तिने काय केले? रील्स केली. वाज वाज. हा, ती वाटच बघत होती वाटते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ
हॅलो फ्रेंड, कशा आहे तुम्ही? Welcome back my new blog. तुमची लाडकी Ankita patil. तर आजची रेसिपी रेसिपी नाही, गुलाबजामुन आम्ही घरात केलेलं आहे, केलेलं नाही, केलेत आमच्या दाजीनं. तर बघा कसे झाले ते न नक्की तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा. हे आहेत आमचे दाजी, यांनी गुलाबजामुन केलेत. मेवण्याचा बड्डे आहे म्हणून सरप्राईज, काय तर गोड तोंड बघा थोडंसं.
फॉलो सबस्क्राईब करा.
चॅ चॅनलला सबस्क्राईब जर नाही केलं असेल तर पहिला जावा चॅनलला सबस्क्राईब फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबा की जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. <coughs> तर आता पाक पण कसं करायचं हे पण मी तुम्हाला दाखवीन, आमच्या ताई दाखवतील, मी तिथं व्हिडिओ करत उभारणार आहे. <laughs> तर हे आमचे दाजी लाडके मेवण्यासाठी लाडके गुलाबजामुन केलेले आहेत. हे बघा, हे पिशवी आणलेली तिने, हे जर ॲडव्हर्टाईज करायला लागलेत मग तर त्याला मी हे करणार का, म्हणजे कंपनीचं ॲडव्हर्टाईज आपल्याला करायचं नाही. <laughs> कंपनीचं ॲडव्हर्टाईज कधी करायचं आपण, ज्यावेळेत कंपनी आपल्याला देते कॉन्ट्रॅक्ट त्यावेळेतच करायचं, तोपर्यंत नो ॲडव्हर्टाईज. तर असो, तर दाजी आमचे मोजत आहेत किती झालेत <laughs> बघा, हे बघा किती झालेत मोजत आहेत.
मोजायची डोक्यात हात काढा.
<clears throat>
एकवीस.
किती झाले दाजी?
एकवीस म्हणल्यानंतर किती झाले ग?
पाच पाच
हम्म.
<coughs> दहा वीस तीस चाळीस पन्नास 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 शंभर शंभर एकशे दहा झाले.
एकवीस म्हणले तर एकशे दहा झाले.
एकशे दहा गुलाबजामुन झालेत. असे चार पॅकेट आपण आणलेले, त्यात एकशे दहा झाले. तर बघूया ही शेवटपर्यंत रेसिपी, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मध्ये स्टॉप करू नका. आणि काय म्हणते दाजी, तुम्ही बोला थोडंसं काय तर.
काय नाही, छान होतात गुलाबजामुन आपण घरी केल्यानंतर
हं.
मनसोक्त खाऊ शकतो.
मनसोक्त खाऊ शकतोय आपण बाहेर आणण्यापेक्षा बेकरीतून.
हां,
बेकरीच्या पदार्थात भेसळ असते
कशी होईल दाजी हिची टेस्ट?
एकदम छान, एकदम व्यवस्थित आपण दाखवू
हं.
आणि यामध्ये तुपाचा वापर केलेला आहे सांगा.
त्याला. थोडासा तुपाचा आपण वापर केला होता.
कसं तयार केलं तुम्ही ते?
तयार केलं म्हणजे पहिल्यांदा पीठ घेतलं, पीठ घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध घातलं.
ओके. हं.
दूध घातल्यानंतर पूर्णपणे व्यवस्थित मळलं आणि थोडंसं आपल्याला जसं लागेल त्या पद्धतीनं आपण जे गोळ मळतोय
हं.
तुपाचा हात लावून.
हां.
तुपाचा हात फक्त लावायचा त्याला, जास्त काय उपयोग करायचा नाही तिथे.
ओके. हां.
व्यवस्थित. ठीक आहे, ओके, चला, जय श्रीराम.
ओके. इथं बसले आहेत त्यांचे मिसेस, म्हणजे आमच्या ताई. बोला ताई, हाय करा.
हाय हाय फ्रेंड.
चहा पितात ताई. तर हे आहेत माझे नंदुबाई आणि ते आहेत आमच्या नंदुबाईचे मिस्टर. तर अशी आमच्या घरात गप्पाशप्पा चालूच असते. आज आले त्या भावाचा बड्डे आहे म्हणून. मग आपण प्याले चहा आणि आमच्या दाजीला लावलेत कामाला. दाजीला म्हणतेत माझ्या भावाचा बड्डे गुलाबजामुन करा तरच मी तुमच्याबरोबर येणार, नाही तर येणार नाही, असं ब्लॅकमेल करतायत. तर तुम्हाला काय बोलायचं आहे फ्रेंड? आता यांनी करणार आहेत पाक. दाजी, ताईने तुम्हाला काय सांगितलं? माझ्या भावाचा बड्डे आहे आणि गुलाबजामुन केराचं.
हो हो, मेवण्याचा आमच्या
तेवढ्यासाठी ते पुण्यावरनं घेऊन आलेत त्यांना. आणि गुलाबजामुन तो
खाणार आहे आल्यावरती. आवरा लवकर, माणसं माहिती आहे इथं. सोनाली आवरा लवकर, तेल हे कर टाक, चला आवरा.
तुम्हाला आता सगळं रेसिपी तिची मी टाकीन. <coughs> चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर जाऊन पहिला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, माझी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि दुसरी गोष्ट, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लास्टपर्यंत. असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी येत जाईल. दोन दिवस झाले मी ब्लॉग टाकलेला नाही आहे, तर कंटिन्यू ब्लॉग येत जाईल.
तरी ते आमच्या आता लॅपटॉप शिकत आहे.
बस काय झाली कधी?
अर्धे तासाची असते.
अरे आवर लवकर, ते हे कर.
किती मिनटं तळलं ताई तिला? किती मिनटं तेलात हे केलं?
काय ही आपण छो छोटी कढाई ठेवली त्यामुळे सोनेरी कलर येईपर्यंत हे करायचं, भाज
हां, म्हणजे एक पाच मिनिट दहा मिनिट. हां, म्हणजे किती मिनटं ठेवायचं? पाच मिनिट दहा मिनिट का?
पाच मिनटं
म्हणजे असे असं कलर.
पूर्ण हां सोनेरी कलर येईपर्यंत ठेवायचं.
ते पूर्ण कच्चं झालं की फुटतंय मग ते ह्याच्यात पाकात.
हम्म. कशा आहेत फ्रेंड, बरे आहेत ना सगळे? तर अशा प्रकारे आपण गुलाबजामुन केलेले आहे. पण नाही ताईनं केलं आहे, दाजीनं आणि ताईनं. बड्डे आहे माझ्या मिस्टरांचं उद्या म्हणून तीन सप्टेंबरला. खोकला इतका लागला आहे, खोकल्यासाठी काय तर औषध सांगा मला चांगलं, खोकला माझा कमी व्हायला पाहिजे. मग आणि काय म्हणताय तुमचं काय काय गणपतीची तयारी चालू असेल सगळी. मी पण काही घेऊन आलो आहे गणपतीचं साहित्य, पण त्या दिवशीच दाखवणार, <laughs> त्या दिवशीच दाखवणार. केस बघा माझे कसे झालेत, पांढरे पांढरे झालेत. आणि काय म्हणताय? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा.
ताई, वेलदोड्याची पावडर
आहे की देतो.
पावडर आहे काय हे करायचं करायला पाहिजे.
पावडर नाही असेच आहेत. हो, पावडर होणार नाही ते कशात करणार?
मिक्सर नाही काय?
खा बंद झाला नाही मिक्सर?
चेचायचं हे
अगो बाई, मिक्सर बंद झालं आहे आणि आता मसाला कशात करायचा होता?
चेचायचं मसाला कशाला?
पनीरला
नाही, हे चेचायचं चेचायचं आहे का नाही?
चेचाचं नाही,
अब क्या करें?
फ्रीजमध्ये आहे बघा. एलदोड
वेलदोडा आहे पण ते चेचायचं ठेवलं काय?
ह्याच्यावर पोलपाटवर करा की थोडंसं साखर घालायचं आणि घालायचं. मिक्सर एक आमचं रात्री बंद झालं आहे, मला लक्षातच नाही. त्या डब्यात आहे बघा ते, ते प्लास्टिकचे डबे त्यात.
ठीक आहे.
हां हां, वर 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 लांब डबे ते आहे.
थोडासा तब्येत पण बरी नाही, खोकला, झोप नाही, त्यामुळे डोळं बघा माझे कसे झाले. हे बघा, तीन चार दिवस झाला झोप नाही सरळ. हे बघा डोळं कसे झाले. केस पण विचारलेलं नाही मी. बरं, दोन तीन दिवस झाला माझा ब्लॉग पण नाही. आज लाईव्ह येणार आहे मी संध्याकाळी दहा वाजता सोमवारी. तर हा व्हिडिओ आता एडिट जर केलं तर आजच पोस्ट करेन मी अकरा वाजता, नाहीतर मग उद्या येईल. आजचं आज एडिट केलं तर आज येईल, जर नाही आज केलं एडिट तर आजचं आणि उद्याचं दोन्ही एकत्र करून मी व्हिडिओ पोस्ट करेन. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. कसं झालं डोळं, झोप नाही त्यामुळे डोळं असे झाले फ्रेंड. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. परत साखर आहे, त्यात पाणी घातलंय ते.
हम्म, एक कप पाणी टाकले.
किती साखर घेतलं?
आपल्या ह्याच्यानुसार, जे जेवढं गुलाबजाम असतील त्याच्यानुसार आपण साखर घालायची.
हो का, हो का.
आपल्या आवडीनुसार, कुणाला जास्त गोड आवडते, कुणाला कमी आवडते.
आता हे कसं एवढं घट होणार का काय असं पातळ होणार? कसं होणार?
पातळ होणार.
ह्यात काय काय घालणार तुम्ही?
साखर त्यामध्ये आता आपण वेलची पावडर टाकायची, साखर टाकलेली आहे आणि आपल्याला फ्लेवर येण्यासाठी एक दोन तीन लवंगा टाकायच्या.
हम्म. हां, किती मिनिटात त्याचं हे तयार होते पाक?
पंधरा मिनिटात आपला ताक हे पाक तयार होतो.
पंधरा मिनिटात?
पाक आपला तयार होते.
हां
अशी पूर्ण साखर विरघळून घ्यायची आहे. पाक जास्त घट्ट पण करायचा नाही, जास्त पातळ पण करायचा नाही.
हां, म्हणजे एक तारे येसपर्यंत तिचं हे करायचं.
हम्म.
कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, कसं करायचं मी शेवटपर्यंत दाखवीन तुम्हाला.
हे आपण वेलची, आपला जरा मिक्सर खराब झालेला आहे, त्यामुळे वेलची आपण अशीच जरा बारीक करून घ्यायची.
हे आपलं मिक्सर आहे. आता सध्या मिक्सर खराब झालं आहे, त्यामुळे आता ह्यालाच मिक्सर तयार करायचं.
साखर कुठे म्हटलं सर? साखर सगळीच टाकली की मी.
हां,
आहे काय दुसरी?
आहे की डब्यात?
एकदा बारीक करून घेऊ.
तिथं नाही ते.